नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला Kharik Powder कशी करायची ती दाखवणार आहे. तर एकदम पटकन होते बघा खारीक. हे काळी खारीक घेतलेली मी, तर ह्याच्या बिया काढून घेणार आहे मी. हे बघा, पटकन अगदी म्हणजे बिया निघतात त्याच्या, वेगळ्या होतात. ह्या सगळ्या बिया मी काढून घेते आणि हे पुढचं जे असतं ना हे पण काढून घेते मी आणि तुम्हाला दाखवते पटकन झटपट Kharik Powder कशी तयार होते ते. काही कष्ट न करता होते, जास्त त्रास नाही आपल्याला होत ना आणि मिक्सरचं भांडंही खराब होत नाही. तर पटकन आपण बघूया झटपट Kharik Powder. ते बी काढून घ्यायचे पण सगळे. बी आणि असं हे पुढचं निघतंय बघा, हे बघा, हे काढून घ्यायचं. आता मी सगळ्या ह्याच पद्धतीने काढून घेते, सगळे बिया काढून घेते त्याच्या. पटपट निघतात त्या पण. अर्धा किलो खारीक आहे मंडळी, तर ह्याची पटकन आपण पावडर तयार करणार आहे आणि खूप लवकर होते, झटपट होते. मंडळी, मी सगळी खारीक फोडून घेतली खलबत्त्यामध्ये. तर आता ह्याचे ना बारीक जरासे तुकडे करायचे, असे छोटे छोटे तुकडे करायचे. एका खारकेचे 3-4 तुकडे केले तरी चालते आणि खारीक जराशी ओलसर असते, त्याच्यामुळं पटकन तुकडे होतात बघा, हातानेच तुकडे होतात. म्हणजे भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अडकत नाही, म्हणून हे तुकडे करायचे जरासे. हे अर्धा किलो खारीक आहे बघा, मला 10 मिनटं पण नाही लागली फोडायला, खूप पटपट होते. जरासं आपण त्याला भाजून घ्यायचे खारीकला. आता मी गॅस पेटवलाय. थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे लाडू वगैरे आपण करतो तर ते टिकायला पण छान टिकतात खूप दिवस. आणि मी नेहमी Kharik Powder घरीच करते, विकत आणत नाही मी Kharik Powder, normal खारीकची पण. आणि आता यावेळेस मी काळी खारीक आणलेली, थोडीशी भाजून घ्यायची, जास्त नाही. आणि तूप वगैरे टाकायची काही गरज नाही, मी असंच नुसतं भाजून घेते.
आता मी गॅस बंद करते. थोडासा ह्याच्यातनं धूर निघायला लागलाय बघा, कारण हे लवकर जळते खाली, त्याच्यामुळे मी बंद करते आता गॅस. तर मंडळी, आता खारीक गार झालेली, थोडी थोडी घालायची मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ह्याला वाटून घ्यायची, मस्त बारीक वाटून घ्यायची. हे बघा मंडळी, किती छान होते खारीक, एकदम बारीक पावडर होते, मस्त एकदम.